दादर मतदारसंघ, दादर हा जो वॉर्ड आहे जिथे पूर्वी संदीप देशपांडे निवडून आले होते, या वॉर्डमध्ये कुणी लढवावं हा एक वादाचा मुद्दा होता. आता नाही येतो, आता सुटलेला आहे. मनसेचा असा आग्रह होता की गेल्या वेळेला या ठिकाणी दादरहून समाधान सरवणकर निवडून आले होते. समाधान सरवणकर हे अविभक्त शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, जे आता शिंदे सेनेबरोबर आहेत. ही जागा इथे मनसेचा प्रभाव आहे. विधानसभेला सुद्धा मनसेशी दगाबाजी केली सदा सरवणकर यांनी, त्यामुळे ही जागा मनसेने प्रतिष्ठेची केली होती आणि वाटाघाटीमध्ये दादर महापालिका मतदारसंघ, दादर वॉर्ड ही जागा मनसेला मिळालेली आहे. अशाच काही जागा लालबाग परळमधली असतील किंवा मगाशी म्हटल्याप्रमाणे भांडूप विक्रोळीतल्या असतील, या जागा मनसेला सोडण्यात आलेल्या आहेत. 150 जागा उद्धव ठाकरे यांची शिवसेना लढेल, 65 ते 70 जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढेल. सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे मनसे आणि शिवसेनेचे नेते हसून हे सांगतायत की ज्या जागा आम्ही 100% जिंकू शकतो त्या जागेबाबत मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची यामध्ये फारसा वाद झालेला नाही. भारतीय जनता पक्ष ज्या जागा जिंकण्याची शक्यता आहे त्या जागा कुणी लढवायच्या यावर जास्त वाद झालेला आहे. म्हणजे असं आहे की भाजप ज्या जागा जिंकण्याची शक्यता आहे, ज्या जागा अमराठी बहुल आहेत, अमराठी लोकांचा ज्यावर प्रभाव आहे आणि जिथे 2017ला सुद्धा भाजपने विजय मिळवला होता, अशा मुंबईमध्ये 84 जागा आहेत हे लक्षात घ्या. गेल्या वेळेला 2017ला शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या, 2 जागा फक्त भाजपच्या कमी होत्या. तेव्हा या 82 जागा ज्या आल्या होत्या त्यापैकी अनेक जागा या अमराठी भागातून आल्या होत्या. या अमराठी भागामध्ये भाजपच्या विरुद्ध उमेदवार कुणी द्यायचा, तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने द्यायचा की राज ठाकरे यांच्या मनसेने द्यायचा, यावर घमासान चर्चा झाली असं सांगितलं जात आहे. पण आता तो तिढा सुटलेला आहे. एक लक्षात घ्या, राज ठाकरे यांची भूमिका होती की जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत युती जाहीर होऊ नये. राज ठाकरे या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीच्या बाबतीत पहिल्यापासून अगदी 5 जुलैच्या वरळीच्या डोम थिएटरमधल्या मेळाव्यापासूनच अत्यंत सावध आहेत. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंनी राजकारणावर भाष्य केलं नव्हतं, त्यांनी फक्त मराठीचा मुद्दा मांडला होता. या उलट उद्धव ठाकरेंनी मराठीचा मुद्दा मांडून राजकारणावर सुद्धा भाष्य केलं होतं. या दोन्ही बंधूंच्या युतीबाबत उद्धव ठाकरे अधिक उत्साही आहेत असं दिसत होतं, राज ठाकरे सावध पवित्रा घेऊन आहे असं दिसत होतं. पण गेल्या 6 महिन्यामध्ये यातून मार्ग निघालेला आहे. दोन्ही कुटुंब एकत्र आलेली आहे, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते अनेक वेळा भेटलेले आहेत, मोर्चाच्या निमित्ताने भेटले, दिवाळीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले, यातून एक संवाद निर्माण झालेला आहे. 6 महिन्याचा काळ हा दोन्ही पक्षामध्ये एक परस्पर संवाद निर्माण होण्यासाठी पुरेसा म्हणायला हरकत नाही. त्यातूनच जागा वाटप अधिक सहज झालं, अधिक सुकर झालं असं म्हणता येईल.